नमस्कार मित्रांनो, Marathi Auto Katta या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या संदर्भात माहिती दिली होती की GST slab restructure झाल्यानंतर टाटा मोटर्सने आपल्या कारच्या मॉडेल्समध्ये काय प्राईस डिफरन्स कस्टमर्ससाठी ॲज अ बेनिफिट दिलेला आहे आणि आज अशीच एक न्यूज मी तुम्हाला देणार आहे. तर महिंद्रा अँड महिंद्रानं 6 सप्टेंबर म्हणजे काल एक प्रेस नोट रिलीज केलेली आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या कार्सच्या प्राइसेसमध्ये काय चेंजेस झालेले आहेत आणि कितीपर्यंत बेनिफिट ते ग्राहकांना देत आहेत याविषयीची माहिती दिलेली आहे. त्याकडे जाण्याअगोदर मी तुम्हाला विनंती करू इच्छितो की माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील, माहितीपूर्ण वाटत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओजना लाईक करा आणि मॅक्सिमम तुमच्या मित्रपरिवारामध्ये माझे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून यातून आम्हाला मोटिवेशन मिळत असतं. तर महिंद्रा अँड महिंद्रानं आपल्या ह्या प्रेस नोटमध्ये काय म्हटलेलं आहे हे तुम्हाला अधिक चांगल्या पद्धतीनं कळण्यासाठी मी ती प्रेस नोट स्क्रीनवरती सुद्धा तुमच्यासाठी विजिबल करतो आहे. तर ह्या प्रेस नोटमध्ये महिंद्रा अँड महिंद्रानं काय म्हणले बघा. तर महिंद्रानं फुल GST benefit जो आहे तो आपल्या कस्टमरना पास ऑन करायचा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय जो आहे तो 6 सप्टेंबर 2025पासून लागू असेल. पुढच्या लाईनमध्ये त्यांनी असं म्हटले की हे जे बेनिफिट आहेत हे 1,56,000 रुपयापर्यंतचे असतील आणि हे आईस SUV पोर्टफोलिओसाठी लागू असतील. आईस म्हणजे internal combustion engine based SUVs, म्हणजेच पेट्रोल किंवा डिझेलच्या SUVs. तर ह्याची डेट जी आहे सप्टेंबर 6, 2025 आहे. तर त्यांनी त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की as a India's leading SUV manufacturer, तर एक आघाडीचे SUV manufacturer म्हणून आम्ही आज हे अनाऊन्स करतोय की आमच्या पूर्ण SUV पोर्टफोलिओला आम्ही हा GST benefit लागू करत आहोत आणि ही अनाऊन्समेंट आम्ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या 56व्या GST council मीटिंगमध्ये जे निर्णय घेण्यात आलेले आहेत, जे की निर्मला सीतारामन यांच्याकडून घेण्यात आलेले आहेत, त्याच्याशी अनुसरून आम्ही हे निर्णय घेत आहोत. हे जे बेनिफिट्स आहेत कस्टमरना 6 सप्टेंबरपासूनच मिळायला स्टार्ट होतील आणि डिटेल मॉडेल वाईज जो बेनिफिटचा टेबल आहे त्याच्या खाली त्यांनी मेन्शन केलेला आहे. बुलेरो किंवा बुलेरो निओ ह्या त्यांच्या मॉडेलमध्ये त्यांनी 1,27,000 रुपयापर्यंतचा बेनिफिट आपल्या कस्टमरसाठी दिलेला आहे. XUV3XO petrol ह्या गाडीमध्ये, जी की एक सब 4 मीटर SUV आहे, त्याच्यामध्ये 1,40,000 रुपयापर्यंतचा बेनिफिट त्यांनी आपल्या कस्टमरसाठी दिलेला आहे. XUV3XO diesel ह्या गाडीमध्ये सर्वात जास्त प्राईस बेनिफिट महिंद्राच्या कस्टमर्सना मिळणार आहे, तो 1,56,000 रुपयापर्यंतचा आहे. थार टू व्हील ड्राईव्हमध्ये तो मिळणार आहे 1,35,000 रुपयापर्यंत. थार फोर व्हील ड्राईव्हमध्ये 1,01,000 रुपयापर्यंत. स्कॉर्पिओ क्लासिक म्हणजे ओल्ड लुकमधली स्कॉर्पिओ जी आहे त्याच्यामध्ये मिळणार आहे 1,01,000 रुपयापर्यंतचं. Scorpio N जो नवीन स्कॉर्पिओ आहे त्याच्यामध्ये 1,45,000 रुपयापर्यंतचा बेनिफिट कस्टमर्सना मिळेल. थार रॉक्स ह्या गाडीमध्ये 1,33,000 रुपयापर्यंतचा मिळेल आणि XUV700 याच्यामध्ये 1,43,000 रुपयापर्यंतचा बेनिफिट हा महिंद्राच्या कस्टमर्सना होणार आहे. आणि हा जो बदल आहे हा 6 सप्टेंबर 2025पासूनच लागू असेल. तर मित्रांनो, तुमच्यापैकी कोणी महिंद्रा अँड महिंद्राची गाडी परचेस करण्याचा डिसिजन बनवत असेल किंवा त्यांच्या मनामध्ये तो प्लॅन चालू असेल तर लवकरच महिंद्रा अँड महिंद्राच्या डीलरशिपला व्हिजिट करा आणि हे जे बेनिफिट्स आहेत ते इन्स्टंटली तुम्ही मिळवू शकताय. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली याविषयी तुम्ही कमेंट करू शकताय. माझ्या व्हिडिओजमधील माहिती तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओजना लाईक करा. पुन्हा एकदा माझी विनंती आहे, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.